नमस्कार, मी सुमित गाम आणि आपण बघत आहात आपला हक्क मराठी न्यूज चॅनल. महाराष्ट्रात अत्यंत काही वेगवेगळ्या घडामोडी घडत आहे आणि अशीच एक अ, हास्यास्पद आणि भयानक घडामोड यवतमाळ जिल्ह्याच्या मारेगाव तालुक्यात झाली आहे. हे आहे एम एस सी बीचं बिल. आपण बघता हा माझ्या हातात एम एस सी बीचं बिल आहे आणि या एम एस सी बीच्या बिलावर जे रक्कम आहे, जे बिल आलेलं आहे फक्त एका महिन्याचं, आपण बघू शकता दोन लाख बारा हजार सातशे साठ रुपये एका महिन्याचं बिल. वीज धारक आपल्या सोबत आहे. दादा, एवढं बिल आपल्याला आलाय दोन लाख बारा हजार सातशे साठ रुपये.
हो.
आपला काय व्यवसाय आहे? कारखाना आहे का आपला कुठला?
नाही नाही, रोजमजुरीच आहे आपली.
ही विदारक परिस्थिती आहे. महावितरणचा हा भोंगळ कारभार आपण डोळ्यांनी बघता आहात. अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये इथला शेतकरी आज या महाराष्ट्रात अ, वागतो आहे. इथला अ, रोजमजूर या अ, महाराष्ट्रात जगतो आहे, त्याचं त्याला माहीत. आणि महावितरण त्यांना दोन लाखाचं एका महिन्याचं बिल देतं. याला काय म्हणावं? याला कोण जबाबदार? ही मजूरदारांची आणि शेतकऱ्यांची एक प्रकारची थट्टाच आहे. बघत रहा आपला हक्क मराठी न्यूज चॅनल. मारेगाव तालुक्यातील करणवाडी या गावातील कोले या व्यक्तीला महावितरणनी चक्क दोन लाखाचे बिल थोटावले आहे. आहे ना आश्चर्य करण्यासारखी बाब? एकीकडे महाराष्ट्रातला शेतकरी मजूरदार वर्ग जगण्यासाठी संघर्ष करतो आहे आणि दुसरीकडे हे महावितरण अशाच परिवारांना चक्क दोन लाखाचे बिल देते आहे. ही अत्यंत विदारक परिस्थिती आहे.
तुळसाबाई मारुती कोवळे, गाव करणवाडी. हं? हे दोन लाख रुपये बिल आलं, हे मी कुठून भरणार? आ आज मी दोनशे रुपयाची मजुरी करणार बाई. आ मा घर काही मोठं आहे का? झोपडं झापडं घर आहे. आ झोपडं झापडं घर असून सरेनी दोन लाख रुपये दहा हजार मी कुठून भरणार? आ तर हे आता कसं करायचं सांगा आता तुम्ही लोकांना.